नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे.
थंडीचे दिवस आहे, काहीतरी गरम पाहिजे असते. आज माझा विचार असा चालू आहे की पावभाजी करावी, पण त्याचा मसालाच नाही आहे.
तर मी आता हा पावभाजी मसालाच तयार करत आहे. तर पावभाजी मसाल्याचं साहित्य बघून घ्या तुम्ही सगळेजण. जिरं आहे, धने आहे, सोप आहे, लाल तिखट आहे, आपलं थोडं तिखट मिरचीचं लाल तिखट आहे आणि ह्या कलरच्या मिरच्या आहे. त्याच्यानंतर विलायची घेतलेली आहे, मिरे घेतलेले आहे, काळं मीठ आहे, तेजपान आहे, त्याच्यानंतर कलमी आहे आणि आमसूल पावडर आहे, हळद आहे आणि जायपत्री आहे आणि हे स्टारफूल आहे, लवंग आहे. तर हे सगळं असं आहे आणि आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर या चमच्याने मी 6 चमचे हे घेतलेलं आहे, 6 चमचे. त्यानंतर 3 चम्मच या चमच्याने जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चम्मच सोप घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्या मिरच्या आहे, ढोबळे मिरच्या. घेऊया. खूप सगळं असं लाल करायचं नाही, पण थोडासा धण्याचा वगैरे थोडा सोपीचा कलर बदलला पाहिजे. तर याला भाजून घेऊया आपण. आचवर आपण असं सगळं असं परतून घ्यायचं आहे. बघा हे आता अशी झालेली आहे आपली. तर याला काढून घेऊया. थोडंसं आता हे स्टार फूल आहे, त्याच्यानंतर ही मोठी विलायची आहे. मोठी विलायची घेतली, आपली मोठी विलायची नाही आहे, मोठी विलायची संपल्यामुळे मग मी ती काही घेतली नाही. आणि तुम्हाला मोठी विलायची टाकायची असली तर 1-2 मोठ्या विलायच्या टाकायच्या याच्यामध्ये आणि बाकीच्या 4 विलायच्या हे टाकायच्या. पण मोठी विलायची संपल्यामुळे मी ह्या 5 विलायच्या घेतल्या बारीक. हे आपलं जाळपत्री घेतली आहे आणि 8-9 लवंगा घेतलेला आहे. याला असं सौते करूया. त्यानंतर 1 चम्मच मिरे घेतलेले आहे. बस याला जास्त हे करावं लागत नाही.
आणि एक स्टार फूल घेतलेला आहे आणि हे तेजपान घेतलेलं आहे. हे कर. आणि याच्यामध्ये एक चम्मच तिखट घेतला आहे आणि हे थोडंसं अर्धा चम्मच आपलं थोडं तिखट आहे आणि ते कलरचं तिखट आणि तशा कलरसाठी मिरच्याही घेतलेल्या आहे. आणि हे आमसूल पावडर आहे 1 चम्मच. त्याच्यानंतर ही आपली कलमी आहे, ही कलमी घेतली आहे 3. त्यानंतर याच्यामध्ये हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये थोडं काळा मीठ घेतलं आहे अर्धा चम्मच आणि थोडंसं साधं मीठ टाकून द्यायचं. आणि थोडासा हिंग घ्यायचा त्याच्यामध्ये इतका. आणि आता हे आपण वाटून घ्यायचं. बारीक केलेला आहे, याला थोडंसं चाळणीनं म्हणजे गाळून घेऊया. पहा किती सुंदर कलर आलेला आहे याचा आणि सुगंध तर खूप सुटलेला आहे. पण तो आपण रेडीमेड मसाला आणतो त्याच्यामध्ये नाही राहत, तो केव्हा केलेला राहते काय राहते. पण हा म्हटलं म्हणजे घरी केलेल्या मसाल्याची एक वेगळीच मजा राहते. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही सगळे मसाले घरी करत जा. आणि कसं करतात बाहेर हायजिनिक असते नसते ते मला नाही माहीत, पण घरी केलेलं केव्हाही चांगलाच असतो. म्हणून आता याच्यानंतर तुम्ही मसाला पावभाजीचा सगळा मसाला घरीच करत जा. त्याच्यानंतर मी मॅगीचा पण मसाला तुम्हाला दाखवला होता, त्याची पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चिवडा मसाला पण मी दाखविलेला आहे. आता त्यानंतर आता हा पावभाजी मसाला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, म्हणून प्रत्येक व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर आता आपण हा गाऊन घेऊया.
आता आपला हा पावभाजी मसाला तयार झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायची असेल तर तसा मेसेज करा. धन्यवाद.